नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेऊन सगळे अगदी आनंदून गेलेले असतात. 10 ते 15 दिवसाचा प्रवास, ऊन वारा पाऊस यांची तमा न बाळगता अनेक वारकरी पंढरीला जाऊन विठुरायाचं दर्शन घेत असतात. हा आनंद सोहळा सगळेजण अगदी जीवाभावाने एकत्र नांदून सगळे एकत्र करत असतात. कोणतीही जात धर्म पंथ यांना थारा न देता अतिशय सुंदररित्या पंढरपूरची यात्रा, पंढरपूरची वारी पूर्ण करत असतात. पंढरीहून गावा जाता खंती वाटे पंढरीनाथा, आता बोळवीत यावे आमच्या गावा आम्हा सवे, सद्गीत कंठ फुटो पाहे हृदय, निळा मने पंढरीनाथा चला गावा आमच्या आता. मित्रांनो, विठुरायाचं दर्शन घेऊन अगदी कृतार्थ झालेला वारकरी आता आपल्या गावाकडे निघालेला असतो. त्याचा संसार म्हणजे दुसरं पंढरपूर त्याचं वाट बघत असतो, त्याची शेती त्याची वाट बघत असते, त्याचे आप्त जे जीवाभावाचे लोक असतात ती वाट बघत असतात. पौर्णिमेला पालख्या गोपाळपूर येथे जाऊन काला करतात. काला झाल्यावर साधारणपण दुपारी पालख्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. परत येताना पालखीसोबत गर्दी खूप कमी असते. रोज अधिक वेळ चालून अधिक अंतर पार पाडतात, त्यामुळे परतीचा प्रवास कमी दिवसाचा असतो. उदाहरणार्थ सोपान काकांच्या पालखीला पंढरपूरला यायला 13 ते 14 दिवस लागतात, तर परत येताना 7 दिवस लागतात. ज्ञानेश्वर माऊली व सोपान काकांच्या पालखी सोहळ्यात परतीच्या प्रवासात रात्रीच चालायला सुरुवात करतात. परतीची वारी म्हणजे आषाढी वारीनंतर वारकरी जेव्हा पंढरपूरहून आपापल्या गावी परत जातात तो प्रवास. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या सोबत त्यांचे भक्त आपल्या आपल्या घरी परतत असतात. ही एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. परतीची वारी म्हणजे काय? आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर वारकरी आपल्या गावी परत जातात. त्या प्रवासाला परतीची वारी म्हणतात. या प्रवासात वारकरी दिंड्या आणि पालख्याच्या माध्यमातून एकत्र प्रवास करतात. या प्रवासात भजन, कीर्तन, विठ्ठल नामाचा गजर करत पुढे जातात.
परतीची वारी का महत्त्वाची आहे? तर ही एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, जी महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या प्रवासात वारकरी समाजाच्या एकतेची भावना अनुभवतात आणि विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होतात. या प्रवासाच्या माध्यमातून वारकरी व महाराष्ट्रातील विविध भागामधील सांस्कृतिक देवाणघेवाण करतात. ज्ञानेश्वर माऊली व सोपानकाकांच्या पालखी सोहळ्यात परतीचा प्रवास रात्री सुरूच होत असतो. पहाटे 3 वाजता काकड आरती होऊन पालखी निघते. पादुकांची सकाळी पूजा पहिल्या विसाव्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी आंघोळी व जेवण होऊन नंतर त्यानंतर सुमारे सायंकाळी 6पर्यंत प्रवास होतो. परत येताना प्रत्येक दिंडीतील किमान विणेकरी सोबत असतात. थोडे टाळकरी व बहुतेक विणेकरी असे दृश्य असते. पालखी सोहळा गावामध्ये परत आल्यावर गावकऱ्यांतर्फे पालखीचे स्वागत केले जाते. पालखी मार्गावर सडे रांगोळे घातले जातात. काही गावामध्ये बँड अथवा अन्य वाजंत्री वाजवून पालखीचे स्वागत करतात. ज्ञानेश्वर माऊली व तुकोबांच्या पालखीमध्ये घरी गेलेले काही वारकरी या दिवशी पुन्हा या ठिकाणी येतात. पालखी सोहळा मंदिरात आल्यावर अभंग आरती होऊन मानकऱ्यांना नारळ प्रसाद दिला जातो. यावेळेस अभंग पुढीलप्रमाणे बोलला जातो. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, घरा आले, घरा आले, घरा आले गोपाळ, सांभाळिले, सांभाळिले, सांभाळिले अनाथा, केला निळा, केला निळा, केला निळा पावन. मित्रांनो, भारतीय परंपरेत गुरुला खूप महत्त्व असतं आहे. ज्ञानेश्वर माऊलींना निवृत्तीनाथासारखे गुरु लाभले, जे संतही होते व गुरुसुद्धा. संत एकनाथांना सुद्धा गुरु लाभले, पण इतरांचे काय? असे संत असणारे गुरु लाभणे तसे दुर्मिळ आहे. शिवाय आजकाल अनेक बुवा, बाबा व ताई यांच्याकडून शिष्यांच्या फसवणुकीची अनेक उदाहरणं आहेत. पालखी वारी हे महाराष्ट्राचं लाडकं दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठलापर्यंत पोचण्याचं एक माध्यम आहे. सुमारे 700 वर्षापूर्वीची पंढरपूरची वारी चालू आहे, ती आजपर्यंत चालूच आहे. मित्रांनो, अगदी वारकरी हे आपल्या विठुरायाप्रती असलेलं निस्सीम भक्ती दाखवण्याची वारी म्हणजे एक निस्सीम भक्तीचं प्रतीक मानलं जातं. फारशी माहीत नसलेली पंढरपूरहून परतीची वारी, असे म्हणतात की गुरुपौर्णिमेला पंढरपुरातून निघणारी ही परतवारी वद्य एकादशीला आळंदीला पोचते. पंढरपूरला येताना लाखो वारकरी असतात, तर परतताना ते फक्त 800 ते 1000 वारकरी. परतण्याचा मार्ग वेगळा आणि खडतर, रस्त्यांची दैना, पावसाने कमालीचे जोर केलेला, कमी दिवस आणि अधिक अंतराचे रोज रोज 35 ते 40 किलोमीटर चालणे, जेवणा पाण्याची खाण्याची सोय अशी काहीच नाही, अशा अनेक अडचणीतून माऊलीला पुन्हा आळंदीला घेऊन जायचे. या परतीच्या प्रवासात अनेक गूढ गोष्टी आपल्याला गुंग गुंग करत असतात. परतवारीच्या बहुतेक ठिकाणचे मुक्काम हे स्मशानाजवळ आहेत. स्थानिकांच्या दृष्टीने याचे कारण, ज्या अतृप्त आत्म्यांना मुक्ती मिळाली नसेल त्यांना वर्षातून एकदा तरी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या सहवासात मुक्ती मिळेल, हे आपल्या विचारापलीकडे आहे असे मला वाटतं. हमाल मंडळी स्वतःचे पोट भरण्यासाठी दिवस हमाली करतात. पुणे स्टेशनच्या हमालांची संघटना वर्गणी काढून या परत वारकऱ्यांना केळ्याचे घड देते. कल्याणचे मध्यमवर्गीय भक्तांचे माऊली सेवा मंडळ परतवारीकरांच्या वारकऱ्यांना अन्नदानाची सोय करते. चिखलाने माखलेले पाय, हात पुसायला फडके म्हणून आपले चांगले लुगडे देणारी माळीण ज्ञानेश्वरातील जांभळे हा शब्द सार्थ करणारा आहे. एखाद्या गूढकथेत शोभावे असे अनेक गूढ या वारीत असतात. अशा प्रकारे ही वारी ही सर्वांनाच हवीहवीशी वाटणारी असते. ही वारी सर्वांना आनंद तर देतेच, पण सर्वांचं भाग्य या वारीमुळे एक उजळून गेलेलं असतं. अशी ही पंढरपूरची वारी. अनेक लोक या वारीत सामील झालेले असतात. अनेक वारकरी हे या वारीत सामील झालेले असतात. पंढरपूरच्या विठोबाच्या ओढीने ते पंढरपूरला भेटतात आणि त्यानंतर आपल्या कुटुंबाच्या ओढीने परत गावाला जातात. मित्रांनो, हे कालचक्र आहे. हे कालचक्र नेहमी असंच चाललेलं असतं. देव विठुरायाच्या चरणी जातो, विठुरायासमोर नतमस्तक होऊन परत आपल्या संसारात येऊन आपलं रममाण होतो.
संसारातील जी गोडी आहे ती गोडी चाखून आपले जे कार्य आहे, ते कर्म आहे, ते कर्म करून धन्य धन्य होतो. या वारकरी संप्रदायात प्रत्येक समोरची व्यक्ती ही परमेश्वर असं मानलं जातं. अशा प्रकारे मित्रांनो, ही वारी आणि वारीची सांगता होते. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, परत भेटूया आणखी काही व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन, नवीन काही.